पक्षाच्या माध्यमातून बैठका सुरू केलेल्या आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही पाटण, त्यानंतर महाबळेश्वर, त्याच्यानंतर माण खटाव आणि फलटण हे चार तालुके सोड राहिले, बाकीच्या सगळीकडे आमचे दौरे झालेले होते. आणि हे दौरे करत असताना पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी मी आणि अध्यक्ष असेल बाळासाहेब पाटील वगैरे आम्ही असो, आम्ही सगळेजण एकत्र येऊन त्याप्रमाणे काम करतोय. आम्ही साधारणतः जूनच्या अखेरीपर्यंत अख्खी जिल्ह्याची आणि सगळी नवीन बॉडी, जुनी बॉडी एकत्रित करून या असलेल्या सगळ्या सेलची पुनर्बांधणी करणार आहोत आणि सगळ्या निवडणुका आम्ही सक्षमतेने लढणार आहोत.
आपण आता पुनर्बांधणी करणार आहे म्हणताय, परंतु आपल्या पक्षाचे नेते पाटण विधानसभा मतदारसंघ सत्यजित पाटणकर ते भाजपच्या वाटेवर अशी चर्चा जिल्ह्याभर पसरत, काय नक्की आज चर्चा आहे?
नाही, शेवटी असं आहे की सत्तेमध्ये असताना जी लोक त्यांना लोकांना त्रास होतो, कार्यकर्त्यांना त्रास होतो, त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या खोट्या केसेस दाखल होतात, आमच्यावर कुठल्या प्रकारचा दबाव प्रचंड राजकीय होतोय, वेगळ्या प्रकारचे अडचणी निर्माण होत आहे आणि त्याच्या त्रासामुळे कार्यकर्ते अंडर प्रेशर या ठिकाणी त्यांना काम करावं लागतं. काही लोक नाईलाजानी मनात इच्छा नसताना सुद्धा पक्ष सोडतात. हे पाटणचंच नाही, जिल्ह्यामध्ये ते वातावरण आहे, तशा पद्धतीने ते करतात असं त्यांचं म्हणणं आहे, सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि या संदर्भामध्ये काय केलं पाहिजे तर त्यांच्या कार्यकर्त्यांची त्यांनी बैठक घेऊन चर्चा केलेली आहे. त्या चर्चेमध्ये जो सूर आला आहे ते पवार साहेबांना सुद्धा भेटून आलेले आहेत, माननीय जयंत पाटील साहेबांना सुद्धा भेटलेले आहेत, अजून त्यांनी निर्णय घेतलेला नाही. आणि मला वाटतं की शेवटी पक्ष बांधत असताना आमचा एक हेर आहे की बाबा मी पूर्ण जिल्ह्याचा विषय सांगतो, आमच्यातले पण बरेच कार्यकर्ते गेलेत ना, इकडे तिकडे गेले, जुने नेते गेले, सगळे कार्यकर्ते गेलेले आहेत. संघटना बांधल्याशिवाय उभी राहत नसते. आणि नवीन चेहरे असतील, जे कोणी काम करायला इच्छुक आहेत त्या लोकांना घेऊन संघटना आम्ही शंभर टक्के बांधू. महिना अखेरपर्यंत आमचं चाललेलं की जिल्ह्याची बॉडी आणि तालुक्याच्या बॉड्या नवीन पद्धतीने उभ्या करायच्या आणि एक महिना ते दीड महिन्याच्या आतमध्ये सगळीकडं नवीन कार्यकर्ते घेऊन सुद्धा शून्यातून उभं करायची आमची तयारी आहे. काही लोकांना असं संभ्रम निर्माण झालेला आहे की आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भविष्य काळामध्ये निवडणुका लढतील का नाही, त्यांच्याकडे कार्यकर्ते आहेत का नाही, काय नाही. आज मी तुम्हाला सांगतो की आम्ही पक्ष म्हणून शंभर टक्के बांधणी करणार, येणाऱ्या निवडणुका ताकदीने आम्ही लढवणार. मग ते कशा पद्धतीने लढवायच्या, काय लढवायच्या, ती धोरणं त्या त्यावेळची परिस्थिती बघून आम्ही निर्णय घेणार. नाही, आजच्या घडीला आजच्या घडीला मी आम्ही फोकस पक्ष संघटना बांधण्याच्यासाठी केलेला आहे. भविष्य काळामध्ये ज्या पद्धतीने वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल त्या पद्धतीने निर्णय घेतला जाईल. आणि जर स्वतंत्र लढायची तर स्वतंत्र लढण्यासाठी ताकद उभी करावी लागेल. त्यासाठी पहिली पक्ष चळवळ आणि संघटना मजबूत केल्यानंतर भविष्य काळामधला असेल लढाईला आम्ही समोर जाऊ. मग त्यावेळेला महाविकास आघाडीतून लढवायची का स्वतंत्र लढवायची, परिस्थिती बघून आम्ही त्यावेळेला निर्णय घेऊ.